Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी अमित आदेश चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आज आपणाला थंबनेल याविषयी माहिती सांगणार आहे. थंबनेल म्हणजे काय आणि ते कसे बनवतात. थंबनेल म्हणजे काय तर मित्रांनो, थंबनेल हे असं एक पोस्टर आहे किंवा असं एक चित्र आहे की ज्याला बघून आपण क्लिक करतो. व्हिडिओमध्ये काय नसले तरी चालेल, पण ज्या चित्राला बघून आपण क्लिक करतो त्यावेळेस त्या व्हिडिओला व्ह्यूज मिळतो. अशाच वेळेस जे थंबनेल वापरले जाते त्याला थंबनेल असे म्हणतात. म्हणजेच वापरले जाते म्हणजे काय, त्याचे चित्र ज्याला बघून आपण व्हिडिओला क्लिक करतो त्याला थंबनेल म्हणतात. ते थंबनेल कशा पद्धतीने बनवायचे याविषयी आपण माहिती सांगणार आहे आणि प्रॅक्टिकल करून दाखवणार आहे. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर आपल्या आदेश चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर आपल्या आदेश चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. याचबरोबर बेल आयकॉनची घंटी ऑन आणि ऑल करायला विसरू नका. चला मी तुम्हाला घेऊन जातो माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवर. या ठिकाणी मी पिक्सार्ट हे नावाचं एक ॲप्लिकेशन आहे, ते प्ले स्टोअरवर तुम्हाला मिळून जाईल. हे मी इथे इन्स्टॉल करून ओपन केलेलं आहे. आता आपण बघत असाल हे ओपन झालेलं आहे. या ठिकाणी प्लसचं एक खाली आयकॉन आहे, यावर मी क्लिक केलेलं आहे. यानंतरनं मेक अ कॉलेज यामध्ये क्लिक केलं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर बॅकग्राऊंड म्हणून एक ऑप्शन आहे, त्यावर क्लिक केल्यानंतर असे कलर येतात. यामध्ये कलर केल्यानंतर इथे येलो कलर आणि तुम्ही साईडला सरकवल्यानंतर समजा मी पिंक कलर घेतला या पद्धतीने. यानंतर इथे नेक्स्ट केलं. नेक्स्ट केल्यानंतर ना एक ॲडव्हर्टाईज अशी येऊन जाते. ॲडव्हर्टाईज फ्रीचं ॲप्लिकेशन असल्यामुळे ते येऊन जाते. इथं मी कॅन्सल केल्यानंतर ना हे ॲप्लिकेशन असं लोडिंग घेत आहे. आता या ठिकाणी नंतर ना इथं लेआउटमध्ये आपण हा लेआउटचा ऑप्शन आहे, यामध्ये जरा साईडला स्क्रोल केल्यानंतर ना भरपूर डिझाईन येतात. यामध्ये मी ही डिझाईन घेतलेली आहे आणि रॅटिओ म्हणून एक ॲप्लिके ॲप्लिकेशन आहे, म्हणजे त्यामध्येच फोल्डर आहे, तर त्यामध्ये सोळा पॉईंट नऊ ही यूट्यूबची साईज आहे थंबनेलची. या ठिकाणी मी ते क्लिक केल्यानंतर ना हे अशा पद्धतीने येतं. आता मी सिम्पल डिझाईन बनवणार आहे, यासाठी मी तुम्हाला दाखवतो. यामध्ये इथे मी क्लिक केल्यानंतर ना टेक्स्टमध्ये क्लिक करणार आहे. तुम्हाला मी प्रॅक्टिकल करून दाखवतो की थंबनेल कशा पद्धतीने बनवायचं. सबस्क्राईब कसे वाढवावेत असं मी क्लिक केलं, यामध्ये मी ओके केलं. आता हे या पद्धतीने आलं. तर हे थोडंसं मी कमी केलं आणि साईज वाढवली, तर पट्टी वाढवली.
यामध्ये इथे क्लिक केल्यानंतर हे खालचे ऑप्शन ऑन होतात, तुम्ही कलर वगैरे देऊ शकता कलरमध्ये. याच्यावर क्लिक केल्यानंतर हायलाईटमध्ये तुम्हाला बॅकग्राऊंड पाहिजे असेल तर त्याला त्या वाक्याला बॅकग्राऊंड देऊ शकता. त्यानंतर शेपमध्ये तुम्ही आकारसुद्धा देऊ शकता, कमी जास्त आकार करू शकता. हे पाहिजे तिथे नेऊन ठेवू शकता तुम्ही. आता यामध्ये ॲड अ फोटोमध्ये मी गेलो. ॲड अ फोटोमध्ये गेल्यानंतर ना मी असं स्क्रोल करतो, वर गेल्यानंतर ना माझेच फोटो आहेत काही, मी हे फोटो घेतो. यामध्ये एखादा फोटो ॲड केलेला आहे, ॲड म्हणलं की ॲड होतो. या ठिकाणी आपण क्रॉप करू शकतो पाहिजे तेवढा फोटो. क्रॉप केल्यानंतर ना इथे हे ओके केलं, ओके म्हणलं की हा आहे या पद्धतीने आला. याच ठिकाणी रिमूव्ह बी जी म्हणून आहे, म्हणजे रिमूव्ह बॅकग्राऊंड. याच्यावर डबल टॅप केल्यानंतर ना बॅकग्राऊंड रिमूव्ह झाली. यामध्ये आल्यानंतर ना फ्लिप म्हणून एक ऑप्शन आहे, त्यामध्ये या साईडचं ह्या साईडला मी करून घेतलं या पद्धतीने. सबस्क्रायबर कसे वाढवायचे थोडंसं खाली घेतलं किंवा हे थोडं तात्पुरतं झूम करून घेतलं, कमी जास्त करून घेतलं आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने. यामध्ये हे थोडंसं बरोबर इथे बसवलं. सबस्क्रायबर कसे वाढवायचे हे जे टायटल आहे हे थोडंसं मोठं केलं, थोडंसं ये या ठिकाणी घेतलं, फोटो परत कमी जास्त करून घेतला. आता यामध्ये इकडे आल्यानंतर टेक्स्ट म्हणून आहे, म्हणजे पुन्हा टॅप करतो आपल्या आवडत्या मराठी भाषेत फुल स्टॉप. या पद्धतीने ओके करून घेतलं, इथे कमी जास्त करून घेतलं. शक्यतो आपल्याला कोणतीही जागा मोकळी सोडायची नाही. या पद्धतीने याला हायलाईट म्हणून बॅकग्राऊंडला येलो कलर दिला, शेप म्हणून आहे ते चेंज केलेले आहे. थोडंसं झूम कमी करत आहे, कलरसुद्धा आपण देऊ शकता. यामध्ये स्ट्रोक म्हणून सुद्धा आपण बॅकग्राऊंडला वेगळा कमी जास्त कलर देऊ शकतो. शब्द जे आहेत ते पुढचे भरपूर ऑप्शन आहेत, कमी जास्त करून घेऊ शकतो या पद्धतीने. त्यानंतर पुन्हा इथे क्लिक केल्यानंतर स्टिकर म्हणून पण पाहिजे ते स्टिकर ह्याच्यात घेऊ शकतो. मी स्टिकरवर क्लिक केलेलं आहे, बघत आहात. मी समजा हे स्टिकर घेतलेलं आहे. याचे कंट कंटेंटन्सी म्हणजे जसं की आपल्याला डार्क पाहिजे, हायलाईट पाहिजे, तर एक आपलाच व्हिडिओ आहे ते कसं ओळखायचं, तर असं एका पद्धतीने कमी जास्त कुठे ते करायचं, कंट कंटेंटन्सी त्याची कमी जास्त करायची. त्यानंतर मी इंडियाचा लोगो घेतलेला आहे, तो थोडासा मी झूम आउट करत आहे. हे मी इंडियामधून आहे म्हणून ते इंडियाचा मी एक लोगो माझ्या व्हिडिओमध्ये नवीन नवीन टाकायला सुरुवात केलेली आहे.
तो घेतला, चुकून इथे क्लिक झालं होतं मित्रांनो. या पद्धतीने मी ते करून घेत आहे. आपण बघत असताल ते सबस्क्रायबर कशा वाढवायचे. हे थोडं मोठं होत आहे, हे थोडं कमी करून खाली जास्त वर करून घेतलं. उंचीला पाहिजे तसं कमी जास्त होतं या पद्धतीने. तर पुन्हा टेक्स्टमध्ये गेलो मी, छोटीशी शी ट्रिक फुल स्टॉप ओके करून घेतलं, थोडंसं बारीक करून घेतलं. इथे पुन्हा हायलाईटमध्ये कलर दिला. तुम्ही पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही शेप देऊ शकता, कलर देऊ शकता, टेक्स्चर देऊ शकता. या पद्धतीने मी हे केलं. आपण बघू शकत असाल की ते चांगल्या पद्धतीने आपलं एकदम चांगलं होत आहे. तुम्ही पाहिजे तर गोल शेपमध्ये, राऊंड शेपमध्ये, चौकोनी शेपमध्ये सुद्धा हे करू शकता. आता आपलं थोडक्यात थंबनेल हे पूर्ण होतच आलेलं आहे ह्या पद्धतीने. आता शक्यतो हे का नाही सेव्ह होत नाही. सेव्ह होण्यासाठी का नाही ह्याला की बऱ्यापैकी पेड व्हर्जन लागतं. यासाठी याचा स्क्रीनशॉट मारायचा मित्रांनो आणि हे कट करायचं. स्क्रीनशॉट मारलेला ह्याचा आणि हे नंतर गॅलरीमधून क्रॉप करून बरोबर आहे आहे या ठिकाणी वापरायचं. ह्या अशा एकदम सोप्या पद्धतीने मी थंबनेल तुम्हाला प्रॅक्टिकल बनवून दाखवलेलं आहे. एकदम चांगलं थंबनेल आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही तुम्हाला आवडत्या पद्धतीने ते थंबनेल तुम्ही बनवू शकता. तर असाच हा व्हिडिओ एकदम छान होता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा कमेंट करून. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आजच आपल्या आदेश चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी ऑन आणि ऑल करायला विसरू नका. धन्यवाद.